नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OO Academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अहिल्यानगर जाहिरात प्रसिद्ध झालेली अहिल्यानगर जिल्ह्यामधील कोतवाल पदाची, याची आपण डिटेलमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध झालेली यामध्ये पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, वेतन किती असणार आहे, परीक्षेचं स्वरूप याविषयी डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या नवीन बॅच स्टार्ट झालेल्या आहे त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. सरळ सेवा भरती असेल, त्यानंतर अंगणवाडी मुख्य सेविका, मुंबई मनपा बॅच चालू आहे, समाज कल्याण फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे, महिला बाल विकास, अन्न औषध प्रशासन, रेल्वे भरती, ANM JNM batch start झालेली आहे, पोलीस भरती, त्यासोबतच आरोग्य सेविका भरती, या सर्व बॅचेस नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. याकरिता आपल्याला बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपले जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालय मार्फत, यामध्ये त्यांनी दिलेला आहे डिटेलमध्ये माहिती. कोतवाल भरतीचा कालबद्ध कार्यक्रम प्रसिद्ध झालेला आहे, जाहिरात पण आलेली आहे बघा. सर्व उपविभागीय अधिकारी यांनी खालीलप्रमाणे कामकाज पूर्ण करणे अपेक्षित आहे. बिंदू नामावली मंजुरी करणे आवश्यकतेनुसार 27 जानेवारी ते 31 जानेवारी 2025 म्हणजे 4-5 दिवसाचा फक्त कालावधी दिलेला आहे. त्यानंतर आरक्षण सोडत आवश्यकतेनुसार 9 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी 2025 या दरम्यान 2 दिवसामध्ये आवश्यकतेनुसार त्याच्यावर अंमलबजावणी करायची आहे. जाहिरात प्रसिद्ध करण्याचा दिनांक 12 फेब्रुवारी 2025 म्हणजे 12 फेब्रुवारी रोजी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे कोतवाल पदाकरिता. त्यानंतर फॉर्म स्वीकारण्याचा दिनांक 13 फेब्रुवारी पासून 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत असणार आहे. यामध्ये ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क जमा करण्याचा अंतिम दिनांक 21 फेब्रुवारी आहे. पात्र अपात्र यादी प्रसिद्ध करणे डिटेलमध्ये कार्यक्रम या तारखेनुसारच या दिनांकानुसार तुमचा रिझल्ट पण परीक्षा पण होणार आहे. पात्र अपात्र यादी प्रसिद्ध करणे 25 फेब्रुवारी 2025. त्यानंतर पात्र अपात्रता हरकत स्वीकारणे 27/2 ते 4 मार्च 2025 दरम्यान. पुढे हरकतीवर सुनावणी व निर्णय अंतिम यादी तयार करणे 6 मार्च ते 13 मार्च 2025 या कालावधीमध्ये हे कार्य पार पडले जाणार आहे. त्यानंतर परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासंदर्भात करण्याचा दिनांक 14 मार्च 2025 ते 21 मार्च 2025, 7 दिवसाचा कालावधी असणार आहे. ऍडमिट कार्ड, हॉल तिकीट तुमचं डाउनलोड करण्याचा. आणि प्रत्यक्ष परीक्षा कधी होणार आहे तुमची 23 मार्च 2025 रविवार येतो. रविवारी सकाळी 11 ते 12 या कालावधीमध्ये तुमची कधी होणार आहे? 23 मार्च 2025. आणि जाहिरात कधी प्रसिद्ध होणार आहे? जाहिरात प्रसिद्ध होण्याचा दिनांक 12 फेब्रुवारी, म्हणजे अजून 15 दिवसानंतर तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे आणि परीक्षा 23 मार्चला असणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे किती कालावधी शिल्लक आहे? आजपासून जर काउंट केला तर 2 महिन्याचा कालावधी शिल्लक आहे फक्त. त्यानंतर गुणवत्ता यादी तयार करणे, 23 तारखेलाच गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे, ज्या दिवशी पेपर झाला त्या दिवशी गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे, कागदपत्राची छाननी आणि अंतिम निवड यादी प्रसिद्ध करणे, पात्र उमेदवारास आदेश देणे 1 एप्रिल 2025. एवढ्या फास्ट म्हणजे मार्च मध्ये परीक्षा होणार आणि तुम्हाला नियुक्ती आदेश एप्रिलमध्ये 1 एप्रिलला मिळणार आहे. आदेशानुसार यामध्ये दिलेला आहे उपविभागीय अधिकारी सर्व पुढील कार्यवाहीसाठी तहसीलदार, सर्व पुढील कार्यवाहीसाठी टपाल सिद्धाराम सालिमेट, भारतीय प्रशासकीय सेवा, जिल्हाधिकारी कार्यालय Ahilyanagar. ठीक आहे, पूर्ण तुम्हाला सांगितलेलं आहे कोतवाल भरती संदर्भात, जी मेगा भरती आहे अहिल्यानगरमध्ये. त्यानंतर बघा, तुम्हाला परत एकदा सांगतोय, आपल्या अकॅडमीमध्ये जे विषय असणार आहे तुम्हाला कोतवाल भरतीकरिता मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके त्या विषयाकरिता सरळ सेवा भरती बॅच, सरळ सेवा बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासोबतच तुम्ही जर दुसऱ्या एक्झामची तयारी करत असाल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, त्यासोबत ANM, JNM जे महिला आहेत व विद्यार्थी आहेत, प्रयोगशाळा सहाय्यक करिता, स्वच्छता निरीक्षक या सर्व बॅचेस अकॅडमीमध्ये उपलब्ध आहेत. ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच अवेलेबल असेल. तज्ज्ञ फॅकल्टी आहे तुमच्यासोबत, तुम्हाला योग्य मार्गदर्शन करण्याकरिता. याकरिता तुम्हाला जो नंबर दिलेला आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन OOAcademy Pune या नावाचं ऍप डाउनलोड करू शकता. ऍपमधून पण तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.